ट्रकची दुचाकीला जोरदार धडक, एक ठार तर एक गंभीर. वाडी खुर्द परिसरात कृष्णानगर नजीक भीषण अपघात. jalgaonjamod शहरातील वाडी खुर्द परिसरातील नांदुरा रोडलगत असलेल्या महाराष्ट्र बँकेसमोर ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत एक इसम जागीच ठार तर एक इसम गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार बावीस जानेवारीला दुपारच्या वेळेस जळगाव शहरातील महाराष्ट्र बँकेसमोर एम एच अठ्ठावीस अठ्ठ्याहत्तर एकोणनव्वद क्रमांक असलेल्या ट्रक चालकाने दुचाकीला जोरदार धडक दिली. यामध्ये भिंगारा येथील दुचाकीस्वार जागीच ठार झाला तर भेंडवळ येथील वासुदेव सोनोने वय वर्षे बासष्ट हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जळगाव ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता खामगाव येथे रेफर करण्यात आले आहे. सदर truck police station Jalgaon Jamod येथे जमा करण्यात आला असून चालक फरार झाल्याची माहिती समोर आली आहे.
मी चाललो होतो घरी, मला मालूम पडलं, मी डबल वापस आलो इकडे.